नमस्कार. लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सर्वजण जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत आणि मनामध्ये प्रश्न आहे की पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार? तर या प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. असं समजण्यात आलेलं आहे की चौदा जानेवारी पर्यंत सर्वांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा पंधराशे रुपयाचा असणार. पण मकर संक्रांतीचा बोनस याबद्दल सरकार विचार करत आहे आणि जर असे झाले तर मकर संक्रांतीचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये सर्वांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. तुम्ही ही न्यूज पाहून घेऊ शकता. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असे म्हणत भाजप सदस्य केलं, महिलांकडून फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. ही घटना आहे नांदेडमधील. भारतीय जनता पार्टीच्या एका सदस्याकडून असं सांगण्यात आले की एकवीसशे रुपयासाठी नवीन फॉर्म भरावे लागणार आहे. त्यामुळे त्यांनी महिलांकडून नवीन अर्ज भरून घेतले, पण ते अर्ज लाडकी बहीण योजनेचे नसून ते भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठीचे अर्ज होते. नोंदणी केल्यानंतर महिलांच्या मोबाईलमध्ये लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी भाजप सदस्य नोंदणी झाल्याचा मेसेज आला असा आरोप महिलांनी केलेला आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही आणि कायम सतत जागरूक राहणं फार गरजेचं आहे. या योजनेवरून खूप फसवणुकीचे प्रकार पुढे येत आहेत. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की मार्च पासून लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार अशी माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. त्यांनी असं सांगितलं की अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता मिळणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करावी लागणार आहे. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पंधराशे पंधराशे रुपये येणार. तसेच सरकार मकर संक्रांतीचा बोनस द्यायचा की नाही याचा सुद्धा विचार करत आहे आणि मार्च नंतर किंवा मार्च पासून एकवीसशे रुपये दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार. जानेवारीचा हप्ता लवकरच येणार, एकवीसशे रुपये येणार. तसेच मकर संक्रांतीचा बोनस सुद्धा येऊ शकतो, पण त्याआधी सरकार लाभार्थ्यांची फेरतपासणी करणार आहे. सरकारकडून असं सांगण्यात आले आहे की सर्वांच्या अर्जांची फेरतपासणी होणार नाही. फक्त ज्या महिलांच्या विरुद्ध तक्रार दाखल झाली आहे किंवा ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तक्रारी आलेल्या आहेत त्या जिल्ह्यातच किंवा त्या महिलेच्या अर्जाचीच फेरतपासणी होणार आहे. म्हणजेच सरसकट फेरतपासणी होणार नाही. या योजनेच्या निकषात बसत नाहीत, जरी त्यांना आधीचे हप्ते आले असले तरी सुद्धा त्यांचे अर्ज रद्द करायला सुरुवात केलेली आहे. याचं पहिलं उदाहरण म्हणजे धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेचे पैसे सरकारने पुन्हा मागवून घेतले. ही लोकसत्तामधील तुम्ही न्यूज पाहून घेऊ शकता. तुम्ही येथे पाहू शकता लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी कशी होणार, अनेक लाभार्थी अपात्र ठरणार, नाराजी सरकारला परवडणार का? कारण सरकारला या योजनेवरील खर्च कमीत कमी करायचा आहे, म्हणून जास्तीत जास्त अर्जांची पडताळणी करून जेवढे होतील तेवढे अर्ज बाद करण्याचा सरकारचा निश्चय आहे. पण याचा नकारात्मक परिणाम पुढे येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणूक असो किंवा अन्य महानगरपालिकांच्या निवडणूक यांच्यावरती शंभर टक्के दिसणार. म्हणून महायुती सरकारला महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये विजय प्राप्त करायचा असेल तर लाडक्या बहिणींना सरसकट पैसे देणे गरजेचं आहे, असं या पेपरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेचे सरकारने पैसे पुन्हा मागवून घेतलेले आहेत. या महिलेने आधी एका सरकारी योजनेचा लाभ घेतलेला होता आणि लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये असे सांगितलेलं आहे की सरकारी अन्य कोणत्याही योजनेचा लाभ घेत असलेली महिला या योजनेसाठी अपात्र ठरेल. तरी सुद्धा या महिलेने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून पाच हप्ते लाडक्या बहिणीचे घेतले. सरकारने त्यावरती कारवाई करून तिच्याकडून जवळजवळ साडेसात हजार रुपये पुन्हा मागवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अपात्र लाडक्या बहिणीची रक्कम पुन्हा सरकार जमा. धुळ्यात एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत आढळल्याने या महिलेकडून पैसे परत घेण्यात आले.